शनिवारी दुपारी ऑफिस सुटल्यावर रघुनंदन घरी आला तेव्हा दाराला कुलूप होते. नाना सकाळच्या गाडीने उज्जैनीला गेले होते, कारण तिथे दसऱ्याच्या सुमुहूर्तावर त्यांच्या वानप्रस्थाश्रमाचा उद्घाटन समारंभ होता आणि त्यांना जाणे आवश्यक होते. ते परवा केव्हा येतील ते मात्र नक्की नव्हते. कदाचित आता यापुढे उज्जैनीतच राहण्याची जास्त शक्यता होती, कारण त्या आश्रमाच्या व्यवस्थापक मंडळीत नानांनी यावे असा त्यांच्या तिथल्या स्नेह्यांचा सारखा आग्रह चालला होता आणि त्या हेतूनेच नाना उज्जैनीला गेले होते. सध्या थोडा बदल म्हणून दोन चार महिने आपण तिथे राहणार आहोत असे जरी त्यांनी रघुनंदनला सांगितले होते तरी त्यांचे आता कायमचे वास्तव्य उज्जैनीलाच होणार असे एकंदर त्यांच्या वागण्यावरून दिसत होते. निरुपमाही घरी नव्हती. नवरात्रीच्या आठ दिवसांपूर्वीच ती पुण्याला माहेरी गेली होती. दसऱ्याच्या दिवशी ती येणार होती. त्याने दरवाजा उघडला. दुपारच्या टपालाने आलेली दोन पत्रे आत दारातच पडलेली होती. एक पत्र मोहनचे आहे नि दुसरे पाकीट निरुपमाचे आहे हे त्याने ती पत्रे उचलण्यापूर्वी पत्त्यावरील हस्ताक्षरावरून ओळखले. दोन्ही पत्रे उचलून त्याने टेबलावर ठेवली. कपडे बदलले आणि मग आराम खुर्चीवर पडून त्याने प्रथम मोहनचे पत्र वाचून संपवले. मोहन जरी मुंबई सोडून कानपूरला आपल्या घरी गेला असला तरी दोघांची मैत्री पत्राद्वारे कायम राहिली होती. मोहनने कानपूरला स्वतंत्र व्यवसाय सुरू केला होता आणि त्याचा आता ठीक जम बसत चालला होता. रघुनंदनने एकदा आपल्याकडे सहकुटुंब यावे म्हणून बहुधा दर पत्रात तो आग्रहाने लिहित असे. निरुपमाला प्रवासाची आवड होती आणि मोहनकडे जायला ती उत्सुक होती. त्यामुळे या दिवाळीतच रजा घेऊन आपण जाऊया असा तिचा आग्रह चालला होता. पण रजा घेतल्यावर प्रथम थोडे दिवस कैलासपूरला घरी जाणे आवश्यक आहे असे रघुनंदन तिला पटवून देत होता. कारण दिवाळीला दोघांनी घरी यावे अशी नरहरी काकांनी पत्रातून आपली इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा दिवाळीला प्रथम कैलासपूरला जाऊन नंतर तिथून मोहनकडे कानपूरला जावे असा बेत ठरला होता आणि त्याप्रमाणे दोन्हीकडे पत्र घालून त्याने आपला बेत कळवला होता. आजच रजेसाठी त्याने अर्जही दाखल केला होता. मोहनचे पत्र वाचून त्याने टेबलावर टाकले आणि निरुपमाचे पाकीट उचलले. तिचे जाडजूड पाकीट पाहून त्याला आश्चर्य वाटले, कारण दोन दिवसांपूर्वीच तिचे पत्र आले होते, तेव्हा आज एवढे जाड पाकीट का यावे हे त्याला कळेना. पत्र फोडण्यापूर्वी त्याने सहज नजरेसमोर धरले आणि त्याचे आश्चर्य द्विगुणित झाले, कारण हस्ताक्षर निरुपमाचे असले तरी वरचा पत्ता तिच्या नावाचा नव्हता. वर वृंदाचे नाव होते. म्हणजे निरुपमाने वृंदाला पत्र लिहिले आणि ते लिहिण्याचे कारण काय? आणि इतकं जाडजूड पत्र? वृंदाशी हितगुज करण्याइतका तिच्याविषयी आपल्या बायकोच्या मनात जिव्हाळा नाही एवढंच नव्हे तर तिच्याविषयी साधी सद्भावनाही निरुपमाच्या हृदयात नाही हे त्याला माहीत होते. वृंदा इथे होती तोपर्यंत आपली बायको तिच्याशी तुसडेपणाने वागत असे हे त्याने पाहिलेले होते आणि आता तिचा विषय काढलेला निरुपमाला आवडत नाही, मग एकाएकी हा पत्राचा पुळका का?
त्या पाकिटाकडे पाहत त्याने ते पाकीट सहज उलट केले नि त्याचे आश्चर्य एकदम ओसरले. कारण पत्रावरील हस्ताक्षर थेट निरुपमाच्या हस्ताक्षरासारखे असले तरी ते पत्र निरुपमाचे नव्हते. कारण पाकिटाच्या मागच्या बाजूला सौ हेमवती शहा अहमदाबाद असे लिहिलेले होते. हेमवतीबेनला तो ओळखत होता. वृंदाची आणि तिची खूप मैत्री आहे हेही त्याला माहीत होते. हे पत्र ज्या अर्थी इथल्या पत्त्यावर आले त्या अर्थी वृंदाचा नवीन पत्ता हेमवतीला माहीत नाही हे उघड होते. वृंदा पत्रे पाठविण्याच्या बाबतीत फारशी तत्पर नाही याचा त्याला अनुभव होता. ते पाकीट तो उगीचच उलट सुलट फिरवीत राहिला. मनाच्या विचाराबरोबर हातांचीही नकळत तीच क्रिया होत होती. हे पाकीट वृंदाकडे पाठवले पाहिजे हे उघड होते, पण पाठवायचं कसं? कारण वृंदाचा पत्ता त्याला माहीत नव्हता. ती वरळीला कुठेशी राहायला गेले एवढंच ओझरतं त्याच्या कानावरून गेले होते. न विचारता न कळविता ती ज्या प्रकारे एकाएकी घरातून निघून गेली होती तो प्रकार त्याला अपमानास्पद वाटला होता. आपल्या लग्नानंतर ती मुंबईला परत आपणाकडे येईल असे त्याला वाटले नव्हते. आपण हे लग्न करण्यात वृंदाचा काही अपराध केला आहे असे त्याला वाटत नव्हते. स्वतःचे सुख शोधण्याचा प्रत्येक माणसाला अधिकार आहे असे त्याचे मन त्याला दिमाखाने सांगत होते. पण ज्या दिवशी वृंदा अचानक एकाएकी त्याच्यासमोर येऊन उभी राहिली तेव्हा तो दचकला. आपल्या कृत्याचाही जाब विचारायला आले की काय या विचाराने तो खचला. पण जणू काहीच घडले नाही अशा निर्विकार निर्लेप मनाने ती जेव्हा घरात वावरू लागली तेव्हा तो खचील झाला आणि तिच्यासमोर तो उन्नत मस्तकाने पण अपराधी मनाने वागू लागला. त्याच्या मनाची प्रतिक्रिया भलत्याच दिशेला वळू लागली. न बोलता आपणाला खिजवण्यासाठीच ही इथे आली आहे असे त्याने आपल्या मनाचा ग्रह करून घेतला. त्याला न विचारता न कळवता ती घरातून निघून गेली. त्यात त्याला तिचा बेपर्वाईपणा वाटला होता आणि तो त्याच्या काळजाला झोंबला होता. कुठच्याही बाबतीत शक्यतो दुसऱ्याची मदत न घेता सगळे काम स्वतःच करण्याइतकी ती स्वावलंबी आहे हे त्याला माहीत होते. पण तिच्या स्वावलंबनाची मर्यादा इथपर्यंत पोहोचली असेल याची त्याला कल्पना नव्हती. कुठेतरी आपला पराजय झालाय अशी त्याला स्पष्ट जाणीव झाली होती आणि म्हणूनच त्यानंतर अद्यापपर्यंत त्याने तिची विचारपूस केली नव्हती. पण माणसाचे मन कितीही तापलेले असले तरी कालांतराने ते आपोआपच शांत होते. वृंदाला जाऊन आता जवळजवळ तीन महिने होत आले होते. या अवकाशात त्याच्या मनाची कटुता बरीच कमी झाली होती. मध्यंतरी ती त्याला एक दोनदा रस्त्यात दिसली. तिची चौकशी करावी, कुशल विचारावे असे वाटण्याइतके त्याचे मन पूर्वस्थितीवर आले होते. पण त्या मनाची तयारी होईपर्यंत ती दूर निघून गेली होती. तिच्या घरी जाऊन तिची विचारपूस करावी असे अलीकडे त्याला वाटू लागले होते. पण आतापर्यंत आपण गेलो नाही तेव्हा एकदम कसे जावे या विचाराने तो गेला नव्हता. शिवाय तिच्याकडे गेल्यानंतर आपले स्वागत कशा प्रकारे होईल याचा त्याला अंदाज करता येत नव्हता. पण आता तिचे हे पत्र हाती आल्यानंतर तिच्याकडे जाण्यासाठी त्याला निमित्त सापडले.
तिचा पत्ता काढणे कठीण नव्हते. काशीताईंकडून तिचा पत्ता मिळेल हे त्याला माहीत होते. लगेच तो उठला व कपडे चढवून तयार झाला आणि तिचे पत्र खिशात टाकून बाहेर पडला. वरळीला बसमधून उतरून वृंदाच्या घराचा पत्ता विचारीत चाळी मागून चाळी ओलांडीत शेवटी ती राहत असलेल्या चाळीचा जिना चढून तो वर आला. ती इथे कुठल्या वस्तीत राहते याची त्याला कल्पना आली. कल्याण मंदिरात काम करणारी वृंदा इथे मजुरांच्या चाळीत राहते हे पाहून त्याला आश्चर्य वाटले नाही. तो सगळ्या खोल्या ओलांडून शेवटच्या खोलीशी पोहोचला. खोलीला कुलूप होते. शेजारच्या खोलीत चौकशी करावी म्हणून तो मागे वळला तेवढ्यात शालन समोरून धावत आली. तिने विचारले, कोण पाहिजे हो? विंदाताई का? त्या चुणचुणीत पोरीला पाहता त्याला आपल्या बहिणीची मालूची आठवण झाली. त्याने हो म्हणण्यापूर्वीच तिने म्हटले, विंदाताई घरी नाही, कल्याण मंदिरात गेले. केव्हा येईल परत? आपल्या उजव्या हाताचा छोटा पंजा पसरून जपानी पंख्यासारखा हलवीत तिने म्हटले, माहीत नाही, थांबा हं, मी आईला विचारून येते. ती धावत दहा बारा पावले गेली, पण लगेच पुन्हा परत येऊन तिने विचारले, पण तुम्ही कोण हो? वृंदाचा भाऊ. पण तुमचं नाव काय? त्याने नाव सांगितले तशी ती धावत गेली आणि आपल्या खोलीत शिरली. रघुनंदन तिथेच गॅलरीला टेकून उभा राहिला. ती चाळ श्रमिक लोकांची असून सुद्धा आपण राहतो त्या इमारती इतकी किंबहुना जरा अधिकच स्वच्छ आहे असे त्याच्या नजरेस पडले. केर कचरा अगर घाण कुठेही दिसत नव्हती. मजुरांच्या चाळी त्याने दुरून बघितल्या होत्या, पण ही चाळ त्या चाळीपेक्षा अगदीच वेगळी दिसत होती. तो उभा होता त्याच्या समोरच्या दोन तीन खोल्या त्याला दिसत होत्या. तिथले सगळे सामान गरिबीच्या राहण्याचे मान दर्शवित होते, पण अगदी व्यवस्थित होते. आसपासच्या इतर चाळींकडे त्याने नजर टाकली तेवढ्यात शालन धावत परत आली नि म्हणाली, आईने सांगितलंय विंदाताई थोड्या वेळात येईल. ही बघा तिच्या खोलीची किल्ली आणले मी. आमच्या घरीच असते ही किल्ली. आई म्हणाली की खोली उघडून दे त्यांना. तिला कुलूप काढणे जमेना म्हणून त्यानेच कुलूप काढले आणि तो आत गेला. शालनने झटपट दारामागच्या सतरंजीची घडी पुढे अंथरली नि म्हटले, इथे बसा. त्या काळ्या सावळ्या मराठमोळ्या मुलीच्या शुद्ध भाषेचे, रीतीभातीचे आणि आदरातिथ्याचे रघुनंदनला मोठे कौतुक वाटले. त्याने म्हटले, तुझं नाव काय ग? शालन. आम्ही पलीकडच्या आठव्या खोलीत राहतो, पण मी इथं विंदाताईकडेच राहते. आमच्या घरी ना माझी आत्या आहे, आई आहे. आत्या चिंचपोकळीला गेले, विंदाताई बरोबरच ती पण घरी येईल. शालनची रेकॉर्ड चालू होती तेवढ्यात तिला कुणीतरी हाक मारली तशी ती धावत निघून गेली. खोलीच्या मध्यभागी उभे राहून रघुनंदनने खोलीत सभोवार नजर फिरवली.
खोलीत फारसे सामान नव्हते. डाव्या बाजूला भिंतीकडे त्याला परिचित असलेली वृंदाची काळी जुनी ट्रंक होती. दारापाठीमागच्या भिंतीजवळ दाराशीच एक चटई अंथरलेली होती व त्यावर ब्लाऊज, फ्रॉक वगैरे शिवलेल्या कपड्यांचा ढीग पडलेला होता. जवळ दोऱ्याचे रीळ, बटणे वगैरे शिलाई साहित्य होते. चटईवरच भिंतीला टेकून जुन्या सतरंजीत गुंडाळलेली गादीची गुंडाळी होती. समोरच्या कोपऱ्यात एक लोखंडी शेगडी होती. पलीकडे भिंतीलगत अगदी स्वस्तातले देवदारी खोक्याचे छोटेसे फडताळ होते. भिंतीवर फळी होती. त्यावर पितळेच्या दोन तीन पातेल्या, दोन ताटे, तांब्या, फुलपात्रे एवढीच भांडी दिसत होती. खिडकीच्या उजव्या बाजूला एक छोटीशी फळी होती. त्या फळीवर तिचे देव होते. पांढऱ्या शुभ्र फुलांच्या ढिगाखाली शंकराची स्फटिकाची पिंडी आहे हे त्याला माहीत होते. त्याच भिंतीवर दोन खिळ्यांच्या आधाराने बांधलेली एक दोरी होती. त्यावर पांढऱ्या पातळाची घडी होती. बस, त्या खोलीत एवढेच सामान होते. वृंदाचा एवढाच संसार होता. ती खोली लहान असून सुद्धा सामानाच्या अभावी कशी रिकामी नि मोठी वाटत होती. त्या खोलीकडे पाहून त्याचे मन खचले. सामानाच्या अभावी रिकाम्या दिसणाऱ्या त्या खोलीप्रमाणे आपलं मनही एकदम रिते पोकळ आहे असे त्याला वाटले. तो ट्रंकेवर जाऊन बसला नि सामानावर उगीचच नजर फिरवीत राहिला. आता इथे बसल्या बसल्या त्याच्या लक्षात आले की वृंदा ट्रंक बळकटीशिवाय दुसरे काही एक न घेता घरातून बाहेर पडली. तिच्या कितीतरी वस्तू आपल्या घरीच आहेत. आपल्या स्वयंपाकघरातले दूध दुभत्याचे कपाट तिचे आहे. निरुपमाने बदामी हलवा भरून जो मोठा पितळेचा डबा पुण्याला नेला आहे तो वृंदाचाच आहे. कैलासपुराहून तिच्या आजोबांच्या घरून आणलेले दोन डबे आपणच वापरीत आहोत. छे, तिच्या कितीतरी वस्तू आपणाकडे आहेत. तिची वृत्ती, तिची राहणी साधी आहे हे त्याला माहीत होते. पण खोलीत दिसणारे हे सामान, हा तिचा साधेपणा आहे की दैन्य आहे हे त्याला कळेना. एवढे हे दैन्य दिसण्याइतकी तिची आर्थिक परिस्थिती वाईट असेल असे त्याच्या मनाला वाटेना. त्यांच्या घरी असेपर्यंत तिचा सगळा खर्च नाना म्हणजे पर्यायाने तोच करीत असे ही गोष्ट खरी. पण खर्च म्हणजे जेवण नि कपडे. पण तिच्या दोन्ही गरजा इतक्या थोड्या होत्या की तिच्यासाठी होणारा खर्च त्याला जाणवतही नसे. दादाजींच्या पश्चात मंदिराचा हक्क जरी गेला असला तरी त्यांनी आपल्या नातीकरता थोडा संचय करून ठेवला असणार अशी त्याची समजूत होती. ही वृंदाची खोली आहे, इथे अशा खोलीत ती राहते, हे सामान वापरते या विचाराने तो अस्वस्थ झाला. आता वृंदा आली की तिला आपल्या घरचे तिचे सामान घेऊन यायला सांगायचे असे मनाशी ठरवून तो उठला नि बाहेर गॅलरीत येऊन तिची वाट बघू लागला. थोडा वेळ गेला आणि शालन एका ताटात चहाचा कप आणि बिस्किटांची बशी घेऊन आपल्या खोलीतून बाहेर पडली नि हळूहळू पावले टाकीत येऊ लागली. त्याला बाहेर गॅलरीत पाठमोरा उभा पाहून ती दुरूनच ओरडली, अहो मामा, हा तुमचा चहा आणलाय.
ती खोलीच्या दाराशी पोहोचली तेव्हा तिच्या हातातली ताटली घेत त्याने म्हटले, कशाला हा आणलास तू उगीच? तिने म्हटले, कशाला म्हणजे प्यायला. तिच्या सरळ उत्तराचे त्याला हसू आले. त्याने हसत म्हटले, मग कसा प्यायचा तो तूच दाखव. त्याने फडताळावर असलेली रिकामी कपबशी घेतली, त्यात अर्धा चहा ओतला आणि ती शालन पुढे ठेवली आणि वेळ घालवण्यासाठी तो तिच्याशी गप्पा मारू लागला. कप रिकामा करून त्याने खाली ठेवला आणि घड्याळाकडे पाहिले. सहा वाजायला आले होते. वृंदाचा अद्याप पत्ता नव्हता. थोडा वेळ वाट पाहून जावे या विचाराने तो उठला. तेवढ्यात भागीरथी आत आली. शालनने म्हटले, ही बघा माझी आत्या आले, विंदाताई पण आली असेल. पण भागीरथी एकटीच होती. रघुनंदनने म्हटले, वृंदाला भेटायला आलो होतो मी. नानांचे नातू ना तुम्ही? नाना उज्जैनीला गेले का? होय, आज सकाळीच गेले. बरं, वृंदा केव्हा येईल? रात्रीचे आठ तरी होतील. कसलीशी सभा चालली त्यांची. उद्या रविवार आहे, उद्या सबंध दिवस घरीच असेल ना ती? ती कुठची हो, सुटी सण सगळे वार तिला सारखेच. सगळा दिवस काम करीत असते. आमचे दादा देवावाणी आहेत. ही पोरगी पण तशीच लई परोपकारी, चंदनावाणी झिजत असते. कल्याण मंदिराच्या कामाशिवाय तिला दुसरं काही सुचत नाही. मग घरी केव्हा असते? दुपारी बाराला येते आणि तीन वाजेपावेतो असते. पण तेव्हा बी तिचा हात रिकामा नसतो. हे कपडे पडलेत बघा, शिलाई करते. काय करेल बिचारी, पोटासाठी काहीतरी करायला हवं ना. आई नाही, बाप नाही, पोरीला कुणाचा बी आधार नाही. विधवांचा जन्म लई वाईट. ती जसे जसे बोलत होती तसे तसे त्याचे मन बेचैन बनत होते. तिचे बोलणे आता थांबेल तर बरे असे त्याला होऊन गेले. पण भागीरथी चांगली बडबडी होती. तिचे बोलणे थांबण्याचे लक्षण दिसेना तेव्हा तो म्हणाला, बरं मी जातो, मला उशीर होतोय, दुसरीकडे जायचं आहे. उद्या दुपारी मी येईन म्हणून वृंदाला सांगा. असे बोलून तो खोलीबाहेर पडला आणि मार्गाला लागला. आधीच अस्वस्थ बनलेले त्याचे मन भागीरथीच्या बोलण्याने विलक्षण बेचैन झाले. म्हणजे आपल्या घरातून ती जशी रिकाम्या हाताने बाहेर पडली तशीच कैलासपुराहून ती रिक्त हस्ते इथे आली होती की काय? नानांना या गोष्टीची कल्पना नाही की काय? ते इथे होते तेव्हा त्यांच्या दृष्टीस हे सर्व पडले नाही का, की वृंदाने त्यांना खऱ्या परिस्थितीची जाणीव होऊ दिली नाही? भागीरथी म्हणते त्याप्रमाणे तिची अवस्था असेल तर ती आपला चरितार्थ चालवते कसा? केवळ कपडे शिवून? अनेक प्रश्न त्याच्या मनात उभे राहिले. प्रेमाचे बंध त्याने तोडले असले तरी तिच्याविषयी त्याच्या मनात सहानुभूती होती, मृदू भावना होती. त्यामुळे आज तिच्या अवस्थेचं सत्य स्वरूप नजरेस पडताच तो अस्वस्थ झाला, बेचैन बनला.
आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा चोवीसावा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईप बटन येईल, तिथे हाईप करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पंचवीसाव्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.